मित्र डॉक्टर कन्नूलाल विटोरे सर यांनी नुकताच एक अनु अनुवादित हिंदी से मराठी काव्यसंग्रह केलेला आहे, कोवळे ऊन मी अजूनही तेथेच आहे. आणि त्यांचं विशेष अभिनंदन. मॉडेल कॉलेज घनसावंगीच्या मराठी विषयामध्ये अनुवादित कलाकृतीमध्ये त्यांचं हा कविता संग्रह समाविष्ट झालेला आहे. तर या कविता संग्रहामधली एक कविता मी आपल्यासाठी सादर करतो. चला आईजवळ जाऊ. म्हाताऱ्या आईने मोठ्या मेहनतीनंतर आपल्या हातावर मोहरी उगवली होती, नाचू लागली होती. पिवळे पिवळे सुंदर फूल पाहून पाहून आनंदित राहू लागली होती आई. काय झालं हे? कुणी केलं? आईने उगवलेल्या पिकाला म्हशीने नष्ट करून टाकलं. असहाय्य आईच्या डोळ्यांमध्ये राहून राहून हालचाल होऊ लागले लागते भीती. म्हशी आणि हल्या ज्या काठीवाल्यांचे असतात, आई हे जाणते. आता निशब्द आई आपल्या रित्या डोळ्यांमध्ये भीतीच्या ठिकाणी काटेरी तार गुंफत जाते आणि एक मशाल घेऊन बसली आहे आपल्या थरथर कापणाऱ्या हातांमध्ये. मित्रा, आईचे कच्च्या भिंतीवर राहून राहून हलत असणारा चेहरा पहा, ती ओळखते. कुण्या दिवशी वापस येईल कोणी पुत्र आणि ती त्याला देऊन टाकील आपल्या हातातील मशाल. चला आपण जाऊया आईच्या जवळ, चला आपण जाऊया आईच्या जवळ. धन्यवाद.